हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मशीनच्या ज्या चार सुया असतात, एक चौदा नंबरची, सोळा नंबरची, अठरा नंबरची आणि एकवीस नंबरची. तर या सुयांपैकी आपण कोणती सुई कोणत्या कापडावर वापरू शकतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर video सुरू करायच्या आधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पडेल. अकरा नंबरची सुई. अकरा नंबरची सुई तुम्ही नेट, ऑर्गेन्झा, शिफॉन यांसारख्या पातळ कपड्यांवर वापरावी. चौदा नंबर सुई. चौदा नंबर सुई तुम्ही होजियरी, नाईटी यांसारख्या कपड्यांवर वापरू शकता. सोळा नंबर सुई. ही सुई कॉटन, जॉर्जेट, वेल्वेट सारख्या रेग्युलर कपड्यांवर वापरावी. अठरा नंबर सुई. ही सुई तुम्ही पडदे, स्वेटर, गोधडी यांसारखे जाड कापड किंवा जिथे दोन तीन वेळा कापड फोल्ड करायचे असेल तिथे वापरावी. एकवीस नंबर सुई. ही सुई जीन्स, लेदर यांसारख्या कपड्यांवर वापरावी. आजचा हा video तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.